नमस्कार मंडळी, मी आज सोयाबीनची भाजी दाखवणार आहे तुम्हाला. तर चला बघूया भाजी. त्यासाठी मी इथं सोयाबीन घेतलेलं आहे. तर हे गरम पाण्यात मी टाकलेलं आहे, एक 10 मिनिटं टाकायचं आहे. बघा हे छान भिजलेलं आहे. आणि आपण आता मसाल्याचं बघूया. कांदा कापते मसाल्यासाठी. आपण कांदा, टोमॅटो आणि अद्रक इथं लसूण थोडासा मोठा मोठाच कापायचा. अद्रक, लसूण, कच्चच वाटून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर आणि वाटून घेऊया आपण. आता मोहरी टाकायची, थोडंसं जिरे टाकते आणि हा वाटलेला मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा. हिंग टाकायचं, हळद, लाल मिरची पूड टाकायची. जेवढं तिखट तुम्हाला पाहिजे तेवढं टाका तुम्ही. कोण जास्त तिखट खातं, कोण कमी खातं. जिरेपूड, धनापूड, गोडा मसाला. याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं. मग मिक्सरच्या भांड्यामध्येच मी ते पाणी घेते थोडंसं. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं चांगलं. झाकण ठेवून आता तेल चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेते. थोडं काळा मसाला टाकते.
सोयाबीन घालून घ्यायचं, चांगलं पाण्यातनं पिळून काढायचं व्यवस्थित आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. एक 5 मिनिटं झाकण ठेवते. मीठ टाकायचं आणि गरम पाणी ओतायचं.
ते एकच कलर गेला असेल त्याच्यामुळे असं.
तुम्हाला किती पातळ पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही करू शकता. आणि याच्यात पाणी लगेचच शोषून घेतं, त्याच्यामुळे जरा थोडंसं जास्त ठेवायचं पाणी. झाकण ठेवते, 10 मिनिटं शिजू द्यायचं.
आपण बाटली घेऊन जा ना.
चपाती पण झाले आपले, भाजी पण झाली. आता टिफिन भरायचा आहे रणजित. भाजी पण झालेली आहे आपली. आता गॅस बंदच आहे. रणजितचा टिफिन तयार झालेला आहे. तर आता मी भरून घेते टिफिन बॅगमध्ये. इथं भाजी आहे, काकडी, इथं दुधी हलवा, चपाती. टिफिन रेडी झालाय रणजित. अरे रणजितने काहीतरी मागवलंय आपल्यासाठी, तर आपण बघूया काय आहे त्याच्यामध्ये. आपल्या तिघींना मागवलंय, गीतांजली, तुला आणि मला.
काय मागवलंय? काय मागवलंय?
बघूया काय काय माहिती काय आहे, मला पण नाही माहिती. आज सकाळी मगाशी आलं थोड्या वेळानं.
आणि मला माहितीच नाही आहे त्यांनी काय मागवलं.
अच्छा, बॅग मागवले.
बॅग मागवले.
नाईस.
कलर बघूया आपण कसे. हां, वेगळे वेगळे कलर आहे. हे बघ.
हा.
तिघींना सेम नको म्हणला असेल.
ही माझी.
हे बघ, हे तीन आहेत. तर तुम्ही दोघे आधी घ्या, नंतर मग राहिलेली मला कुठली पण तुमची चॉईस आहे तिघींची. तर हे तीन घेतलेत रणजितने आम्हाला बॅग, तिघींना तीन घेतलेत, गीतांजली, प्रियांका आणि मी. तर खूप छान आहेत, मस्त आहेत. हे बघा, हे आतमध्ये पण चैन आहे याच्या. इथं नाही आहे काय फक्त. आणि अशी अशी घ्यायला पण चांगली आहे.
तशीच घ्यायची.
हां, तेच तशीच घ्यायची हो ना. तर तुला घे कुठली घ्यायची ती, गीतांजली घेईल आणि नंतर मग मला.
ओके.
ठीक आहे, छान. Thank you Ranju बाळ. ब्रँडची आहे. तर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया लवकरच. चला, बाय, गुड नाईट.